दीदी, काय करतेस?
हा? नाश्ता बनवते, जा पटकन फ्रेश होऊन ये.
ते ऐक ना, ते ट्रिपच्या पैशाचं काय झालं? बोलली होतीस तुम्हाला.
अरे, ह्या महिन्यात नाही होणार काय, कारण आईला पैसे लागले हॉस्पिटलला पूर्ण, त्यामुळे सगळं बजेट हललंय. तू नेक्स्ट टाइम जा ट्रिपला, काही नाही होणार. हा, जा जा, पटकन फ्रेश होऊन घे, नाश्ता करते मी, जा. हे घे, नाश्ता करून घे, खा पटकन.
नकोय मला. आणि एक आहे.
नकोय म्हणजे?
शिळा भात परतून दिलाय.
अरे, असं काय करतोस अक्षय? मी तुला बोलले ना की नेक्स्ट टाइम तू नक्की ट्रिपला जा. आता थोडंफार ऍडजस्ट करावं लागेल आपल्याला. हे घे, खाऊन.
नको बोललो ना तुला. तू एक काम कर ना, त्या विलास काकांना विचार ना पैशाबद्दल, नाहीतर आपला दादा मामा आहेच, एकदा विचारून तर बघ तू.
अक्षय, तुला कळतंय तू काय बोलतोयस?
काय फरक पडतो? आपलेच आहेत ना ते, आणि आपले कधी कामाला येणार?
एक वेळ उपाशी राहा, पण तू किंवा मलाही कोणाकडे हात पसरायला लावू नकोस. अरे, एक अनुभव म्हणून सांगते, लोक चारलेला घास पण चार चौघात बोलून दाखवतात आणि तू तर मला पैसे मागायला सांगतोयस. तुला एवढंच वाटतंय ना तर स्वतः कमव.